Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
येवले चहा एकदा पिऊन तरी पहा. रेग्युलर चहा, आल्याचा चहा, गुळाचा चहा, हॉट कॉफी, कमी साखरेचा चहा, लेमन टी, हळदीचं दूध, बिनसाखरेचा चहा, ब्लॅक टी, बदाम दूध, तसेच थंड पेय, cold coffee, rose milk shake, लिंबू पाणी व येवले पाणी बॉटल मिळण्याचं एकमेव ठिकाण. आमचा पत्ता Lengare road, Vaibhav steel centre जवळ, नगरपालिकेसमोर, विटा.
दिनांक सहा जानेवारी रोजी पंढरपूर येथे ओबीसीचा महाएल्गार मेळावा होतोय. त्या मेळाव्यासाठी सांगली जिल्ह्यातील जे तमाम ओबीसी बांधव आहेत त्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही या मेळाव्याला ताकदीने हजर राहावं. आम्ही तिथलं वातावरण बघितलं, आम्ही काल इथं इथं आलो, काल इथलं सगळं वातावरण बघितलं तर या कार्यक्रमाचे प्रमुख संयोजक माऊली हळवणकर यांनी इथलं वातावरण भाग ढळून काढले. घराघरात, चौका चौकात ह्या ओबीसीच्या मेळाव्याची चर्चा चालू आहे. हा मेळावा उद्या उद्या होणारा जो मेळावा आहे हा ऐतिहासिक मेळावा होईल. एवढी प्रचंड गर्दी त्या मेळाव्याला इथं राहणार आहे. तसंच माझी म्हणून सांगली जिल्ह्यातील लोकांना माझी विनंती राहील की तुम्ही हे या मेळाव्याला ताकदीने हजर राहावं, आपलं सुद्धा कॉन्ट्रीब्युशन त्या मेळाव्यासाठी द्यावं, एवढी विनंती मी या मेळाव्याच्या निमित्तानं करतो.
नमस्कार. पंढरपूर शहरामध्ये ओबीसींचा यल्गार मेळावा या ठिकाणी होत आहे. संपूर्ण राज्यातून बहुजन बांधव, ओबीसी बांधव या मेळाव्यासाठी लाखोच्या संख्येनं दाखल होत आहेत. मी महाराष्ट्रातील तमाम ओबीसी बांधवांना विनंती करतोय की आपल्या हक्काचं आरक्षण वाचवण्यासाठी आपण या मेळाव्याला मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहावे. उद्या तीन वाजता या टिळक स्मारक मैदानामध्ये ओबीसीचा मेळावा होतोय. या मेळाव्यात मेळाव्याला छगन नामदार छगनरावजी भुजबळ साहेब, ओबीसी नेते हे संबोधित करणार आहेत. तसेच लोकनेते आमदार गोपीचंद पडळकर साहेब, प्रकाशांना शेंडगे साहेब, महादेवजी जानकर साहेब व इतर सर्वच नेते मंडळी या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.